सांगली महानगरपालिकेकडून मनपा क्षेत्रामध्ये राहणाऱ्या दिव्यांग व्यक्तींना दरमहा उदरनिर्वाहासाठी भत्ता दिला जातो. महानगरपालिका क्षेत्रामध्ये जवळपास 2500 दिव्यांग बंधू भगिनी आहेत. सन 2023 आणि 24 करता या दिव्यांगाकरता महापालिकेने 3000 रुपये वर्षाला देण्याचे ठरवले असून यामधील 1500 रुपये दिव्यांग बांधवांना मिळालेले आहेत. परंतु वर्ष उलटून गेले तरी अद्याप सन 2022 आणि 23 मधील उर्वरित 1500 रुपयाचा हप्ता अद्याप अदा केलेला नाही. तो त्वरित अदा करावा. दिव्यांग बंधू भगिनींना या उदरनिर्वाह भत्तामधून आपला उदरनिर्वाह चालवण्यासाठी तसेच त्यांच्या औषधोपचारासाठी ही रक्कम वेळेवर मिळणे गरजेचे असते. महापालिकेच्या बजेटमध्ये 5% रक्कम ही दिव्यांगांकरता राखीव ठेवलेली असताना त्यांना मिळणारा दिव्यांग भत्ता हा अत्यंत अल्प आहे. तो देखील भविष्यात वाढला गेला पाहिजे. त्याचबरोबर या दिव्यांगांना व्यावसायिक ट्रेनिंग महापालिकेकडून मिळाले पाहिजे. तसेच MSCIT course त्यांना मोफत मिळाला पाहिजे. त्याचबरोबर पूर्वी महापालिकेने त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी ठराविक गाळे देण्याचा ठराव मंजूर केला होता, परंतु त्याची अंमलबजावणी झाली नाही. आदी मागण्यांचे निवेदन ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांना दिले. यावेळी चर्चा करताना आयुक्तांनी सकारात्मकता दर्शवीत त्यांचा उदरनिर्वाह भत्ता लवकरच देऊ असे आश्वासन दिले. तसेच कायमस्वरूपी दिव्यांगांना व्यावसायिकदृष्ट्या आपल्या पायावर उभे राहावे यासाठी प्रयत्न करू, उद्योगधंद्याकरता गाळे उपलब्ध करून देऊ, तसेच फिजिओथेरपी सेंटर पुन्हा सुरू करू असे आयुक्तांनी आश्वस्त केले. यावेळी स्वतः मनपा आयुक्त शुभम गुप्ता यांनी महापालिकेतून खाली येऊन दिव्यांग बांधवांशी भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. यावेळी उर्मिला बेलवलकर, स्मिता पवार, जग्गू शेख, शफीक खलिफा, इजमाम सय्यद, सुरेश भंडारे, राहुल बेळगी, शकील मोकाशी, युसुफ सय्यद, सुनील भालेकर, राजू सकपाळ, ऋतुजा कोटला, अभिजित वेल्लाळ, राम वडर, मनोज खिलारी आदींसह दिव्यांग बंधू भगिनी उपस्थित होते.